नमस्कार maharashtra, मी पूर्वी भावे या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत करते आणि एक मोठी बातमी आजची आहे. मनसे प्रमुख raj thackeray मुख्यमंत्री devendra fadnavis यांची वर्षा निवासस्थानी अर्ध्या तासापासून चर्चा सुरू आहे. बेस्ट पतपेढीच्या निकालानंतर दोघांची भेट होत असल्यामुळे अनेक तर्क वितर्क लढवले जात आहेत. कालच्या बेस्ट पतपेढी निवडणुकीमध्ये ठाकरे बंधूंचा दारुण पराभव झाला, त्यांना एकही जागा जिंकता आली नाही. या निकालानंतर भाजपच्या नेत्यांनी ब्रँड ठाकरेंची खिल्ली उडवत टीकेची झोड उठवली होती आणि आजच raj thackeray devendra फडणवीसांच्या भेटीला पोहोचल्यामुळे ठाकरे बंधूंच्या एकीवरती आता प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे. raj thackeray आणि फडणवीसांच्या भेटीवरती मनसे नेत्यांनी मौन बाळगलंय आणि त्यामुळे आता raj thackeray आणि devendra फडणवीसांच्या या बैठकीत काय घडणार याकडे सर्वांच्या नजरा लागल्या आहेत. आपले प्रतिनिधी abhishek muthal आपल्या सोबत आहेत. अभिषेक, या भेटीची प्रचंड मोठी चर्चा आहे, काय तर्कवितर्क सुरू आहेत, काय पद्धतीची चर्चा आहे सध्या या भेटी संदर्भात?
नक्कीच मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या भेटीला मनसे प्रमुख raj thackeray हे आपल्याला आल्याचं दिसतं आहे आणि यातच प्रामुख्यानं पाहायचं तर या अगोदर देखील आपण पाहिलं आहे की दोघांच्या भेटीगाठी या होताना पाहायला मिळाल्या आहेत.
आवाज आहे, मला आवाज व्यवस्थित ऐकू येतोय.
एकूणच औपचारिक असेल किंवा अनौपचारिक असेल, दोन्ही गप्पा ह्या दोन्ही नेत्यांमध्ये आपल्याला होताना पाहायला मिळतात.
आपण जर बघितलं तर गेले काही दिवस राज्यामध्ये राज्याच्या विविध भागात मोठ्या प्रमाणावर मुसळधार पाऊस पडतो आहे आणि त्या पावसाचा परिणाम जो आहे तो असा होतोय की अनेक ठिकाणी पूरपरिस्थिती निर्माण झाली आहे, शेतीचं मोठं नुकसान झालेलं आहे.
प्रामुख्यानं जर का पाहायचं तर काल हा मोठा निर्णय लागलेला आहे बेस्टच्या पतपेढी संदर्भात आणि त्याला कुठेतरी मुंबई महापालिकेची जोड देखील दिली जाते आहे. एकूणच जे बेस्ट पतपेढीच्या निवडणुकीमध्ये झालं त्यानंतर कुठेतरी raj thackeray आणि uddhav thackeray यांचे दोघांचेही पक्षांना कुठेतरी बॅकफूटवर यावं लागलेलं आहे.
मुंबईमध्ये सलग दोन दिवस ज्या पद्धतीनं पाऊस पडला त्यामुळे मुंबईत सुद्धा आपण बघितलं की लोकल थांबल्या होत्या, त्यामुळे नागरिकांचे प्रवाशांचे खूप हाल झाले. सखल भाग जे आहे पूर्वा क्रांतीनगरसारख्या परिसरामध्ये तिथे लोकांच्या घरामध्ये पाणी भरलेलं आपल्याला बघायला मिळालं.
मनसेची ही मोठी ताकद बेस्टमध्ये नाही आहे, मात्र कुठेतरी uddhav thackeray यांच्यासोबत जाण्याचा प्रयत्न आपल्याला होताना पाहायला मिळालेला होता आणि त्यानंतरच एकूणच युती होत एकूण पॅनल आपल्याला होताना पाहायला मिळालेलं होतं आणि या पॅनलमध्ये मनसेनं दोनच जागा लढवल्या असल्या तरीही चांगलं यश तुलनेनं हे चांगली मतं म्हणावं लागेल ही त्या दोन्ही आपल्याला उमेदवारांना पडल्याचं दिसतं आहे.
या सगळ्या नागरिक समस्या तर आहेत, पण त्याचबरोबर काही मदर डेअरी कुर्ला परिसरातली जी आहे तिथल्या स्थानिक रहिवाशांनी सुद्धा मनसे अध्यक्ष राज ठाकरेंची भेट घेऊन त्यांच्या समस्यांच्या बद्दलचा पाढा हा राज ठाकरेंच्या समोर मांडला होता. त्यावेळेला raj thackeray असं म्हणाले होते की मी मुख्यमंत्र्यांची लवकरच भेट घेणार आहे आणि त्यापैकी त्यावेळेला मी तुमच्या ह्या सगळ्या समस्या ज्या आहेत त्यांची माहिती मुख्यमंत्र्यांना करून देईल आणि त्याचं जे गांभीर्य आहे, त्याची जी व्यापकता आहे या समस्यांची ती सुद्धा त्यांच्यासमोर मांडेल.
मात्र एकूणच ज्या प्रकारचा दारुण पराभव झालेला आहे त्यानंतर कुठेतरी चाचपणी पुन्हा एकदा होते आहे का? या अगोदर देखील आपण पाहिलं की भाजप आणि मनसे हे एकत्र येऊ पाहत होते, एकूण दोन्ही नेत्यांची सकारात्मक चर्चा होत होती, मात्र कुठेतरी पाऊल जे आहे ते पुढे टाकलं जाताना आपल्याला दिसलं नाही.
त्याच दृष्टीनं जर आपण बघितलं तर आजची ही भेट जी आहे ती मानली जाते. आणखी महत्त्वाचं म्हणजे की गेल्या काही दिवसांमध्ये गणेशोत्सव सुद्धा आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांना मंत्री झाल्यापासून ते दर वेळेला आपल्याकडे दीड दिवसाच्या गणपतीचं आगमन करत असतात, याचं निमंत्रण सुद्धा देण्याच्या दृष्टीने मनसे अध्यक्ष मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या भेटीला आले होते माहिती मिळते.
मनसे आणि शिवसेना हे दोघेही एकत्र येतील अशा प्रकारची शक्यता ही वर्तवण्यात आलेली होती, मात्र जी चर्चा आहे यावरच गोष्टी राहता आहे, तर पुढं काही होत होताना आपल्याला दिसत नाही आहे. मात्र दुसरीकडे जर का पाहायचं तर मनसे नेते raj thackeray हे आपल्याला अनेकदा मुख्यमंत्री devendra fadnavis यांना भेटायला येताना दिसतात.
त्याचबरोबर इतर काही नागरी समस्या
एकूणच नागरिकांच्या विविध समस्या असतील त्यासाठी असेल किंवा मग एकूणच अनौपचारिक गप्पा असतील यासाठी हे दोन्ही नेते आपल्याला वारंवार भेटत असतात. आणि राजकारणामध्ये अशा प्रकारच्या भेटी ह्या अनेकदा आपल्याला पाहायला मिळतात, अनेकदा त्या समोर येताना दिसतात, अनेकदा त्या समोरही येत नाहीत आणि त्यामुळेच ही भेट तशाच प्रकारची आपल्याला म्हणावी लागणार आहे, ज्यामध्ये काही नागरिकांच्या ह्या समस्या होत्या, मुंबईतील नागरिकांच्या समस्या होत्या, त्या भेट असेल किंवा मग अनौपचारिक गप्पा असतील.
हम्म हम्म
सोबतच काल जो निर्णय आला त्या निर्णयावर कुठेतरी चर्चा ही दोघांमध्येही आपल्याला होताना पाहायला मिळू शकते आणि एकूणच त्या दृष्टीनं कुठेतरी mahayuti मध्ये मनसेची एंट्री होतंय का हे बघणं देखील महत्त्वाचं असणार आहे.
हम्म
एकूण हा कुठेतरी चाचपणी लिटमस टेस्ट जी आहे ती काल आपल्याला होताना पाहायला मिळालेली आहे ठाकरे बंधूंची आणि त्यामुळेच येत्या काळामध्ये जर का जायचं uddhav thackeray किंवा मग महाविकास आघाडी सोबत जायचं म्हटलं तर आपल्या वाट्याला किती जागा येतील हा देखील एक मोठा प्रश्न आहे. mahayuti मध्ये देखील प्रश्न आहे, मात्र mahayuti ही सत्तेत आहे आणि त्यामुळे सत्तेतला वाटा कुठेतरी मनसेला हा मिळू शकतो आणि त्यामुळे.
अभिषेक, क्षणभर थांबतीये थांबवतीये. आपल्यासोबत नेते ram kadam आहेत, आपण त्यांच्याशी या संदर्भात संवाद साधूयात. कदमजी, आपलं स्वागत आहे ABP Majha मध्ये आणि आत्ता घडणारी raj thackeray आणि मुख्यमंत्री यांच्या दरम्यानची भेट हा एक मोठा चर्चेचा विषय आहे, त्या संदर्भात आपली प्रतिक्रिया.
मुळामध्ये माननीय मुख्यमंत्री हे सगळ्यांना कुणाला भेटायचं असेल तर सगळ्यांसाठी उपलब्ध असतात. हे काही पूर्वीचे मुख्यमंत्री uddhav thackeray होते तसे नाही आहेत की जे स्वतःच्या मंत्र्यांना, आमदारांना, खासदारांना किंबहुना पत्रकारांना सुद्धा भेटत नव्हते. ही स्थिती आपण देशात पाहिली. पण दुसऱ्या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री devendra fadnavis साहेब पहाटे तीन वाजेपर्यंत काम करतात आणि सकाळी साडेसात आठ पासून पुन्हा कामाला सुरुवात करतात. आणि त्या ह्याच्यात ज्यांनी वेळ मागितली, त्या जनतेच्या समस्या असतील, काही व्यक्तिगत समस्या असतील, तर प्रत्येकाला मदत करतात. राज्याला पुढे घेऊन जाणं, विकासाच्या दिशेनं अजून त्याला वेगवान करणं ही त्यांची प्राथमिक भूमिका आहे. राहिला प्रश्न राजसाहेबांचा, ते काही व्यक्तिगत कुठल्या कारणासाठी गेलेत का कुठला सामाजिक प्रश्न घेऊन गेलेत का व्यक्तिगत मैत्रीपोटी गेलेत, हे जोपर्यंत ते स्वतः स्पष्ट करत नाहीत तोपर्यंत त्यावर भाष्य करणं योग्य ठरणार नाही.
हम्म नक्कीच.
पण एक मुख्यमंत्र्यांना भेटणं एका राजकीय नेत्यांना प्रमुख, यात काही विशेष नाही आहे, ते स्वाभाविक आहे, क्रमप्राप्त आहे. राज्याचे प्रमुख म्हणून मुख्यमंत्र्यांकडे त्यांनी जाणं आणि राहिला प्रश्न दोघांची व्यक्तिगत मैत्री पक्षाच्या पलीकडे जाऊ नये,
हां हां धन्यवाद.
त्याच्यामुळे ह्या दोन्ही गोष्टी.
नक्कीच नक्कीच धन्यवाद आपल्या प्रतिक्रियेबद्दल. आणि आता ही भेट संपल्याचं दिसतंय, कारण raj thackeray हे या वर्षा बंगल्यावरनं निघाल्याची दृश्य आता थोड्या वेळापूर्वी दिसत होती. अर्थात या संदर्भामध्ये आपण अपडेट लवकरच घेऊ. आणि एकंदरीतच या संपूर्ण भेटी संदर्भामध्ये प्रचंड कुतूहल आता राजकीय पटलावरती आणि सर्वसामान्यांच्या मनामध्ये सुद्धा जागृत झालेला आहे. काल बेस्ट पतपेढीचा निकाल लागला, त्याच्यामध्ये या संपूर्ण निवडणुकीच्या अनुषंगाने raj thackeray यांची खूप सत्ता नसताना जे अपयश आलंय त्याचा हा परिणाम तर नाही ना, असा एक मोठा प्रश्न आहे. पुन्हा एकदा जाऊयात आपले प्रतिनिधी abhishek muthal यांच्याकडे. अभिषेक, सध्या काय परिस्थिती आहे? आता भेट संपलेली आहे का? या भेटीनंतर काही प्रतिक्रिया कोणी दिली का?
नक्कीच raj thackeray हे आत्ताच माध्यमांशी आमच्याशी त्यांचं बातचीत झालेली आहे आणि raj thackeray यांच्याकडनं आपण आपल्या घरी बोलू असं त्यांच्याकडनं सांगण्यात आलेलं आहे. थोड्याच वेळात raj thackeray हे माध्यमांशी संवाद साधताना पाहायला मिळतील आणि raj thackeray हे काय भाष्य करतात हे बघणं देखील महत्त्वाचं असणार आहे. मात्र प्रामुख्याने मुंबईतील ज्या काही नागरी समस्या आहेत त्यासाठी आणि एकूणच काल जी आपल्याला निकाल येताना दिसला आहे बेस्ट पतपेढीचा, त्यावर दोघांमध्येही चर्चा झाल्याची माहिती आहे आणि त्या दृष्टीनं raj thackeray हे काय संवाद साधत आहेत हे बघणं देखील महत्त्वाचं असेल.
हम्म अभिषेक, मगाशी तू जे म्हणत होतास त्यातला एक महत्त्वाचा मुद्दा असा होता की raj thackeray यांच्या भेटी मुख्यमंत्र्यांसोबत या सातत्याने उघडपणे होत असतात आणि त्याचबरोबर उद्धव ठाकरेंबरोबर सुद्धा ते उघडपणे मंचावरती एकत्र आलेले आहेत. आता या दोन्ही गोष्टीतनं कुठेतरी एक संतुलित त्यांचा आणि सावध पवित्रा आहे हा संदेश सुद्धा ते आपल्या जनतेला देत आहेत किंवा आपल्या फॉलोअर्सना देत आहेत.
नक्कीच एकूणच तर कुठेतरी हा संदेश देण्याचा प्रयत्न आपल्याला पाहायला मिळतो. या अगोदर जरी का बघायचं तर एकीकडे mahayuti संदर्भात चर्चा जी आहे ती आपल्याला होताना पाहायला मिळत होती, प्रामुख्यानं शिवसेनेबरोबर चर्चा ही आपल्याला होताना पाहायला मिळत होती. मात्र दुसरीकडे जर का पाहायचं तर त्याच वेळी एकूणच महाविकास आघाडी संदर्भात किंवा मग uddhav thackeray संदर्भात देखील त्यांचं भाष्य आपल्याला येताना पाहायला मिळालेलं आहे. यामध्ये प्रामुख्यानं raj thackeray हे मंचावर देखील जाताना दिसलेले आहेत. मराठी माणसासाठी एकत्र यावं हे भाष्य देखील आपल्याला येताना दिसलेलं आहे आणि एकूणच दोन्ही भाऊ हे एकत्र आलेत, एका मंचावर आलेत, त्यानंतरचे हावभाव असतील किंवा मग त्यानंतरची देहबोली असेल ती कुठेतरी raj thackeray यांची ही राजकीय पक्षाच्या दृष्टीनं ही आपल्याला पाहायला मिळालेली होती. त्याच दृष्टीनं ते वागताना देखील दिसलेले होते. कुठेतरी एकूणच भावांसंदर्भात दोघं जर का एकत्र येत असतील तर ती राजकीय दृष्ट्या दोन्ही नेते जे आहेत ते एकत्र येण्याचा प्रयत्न करता आहेत, अशा सगळ्या पद्धतीनं त्या गोष्टी आपल्याला पाहायला मिळत होत्या आणि त्यामुळेच एकूणच दोन्ही बाजूनं हे आपल्याला गोष्टी होताना पाहायला मिळतात. मुख्यमंत्री असल्या कारणानं devendra fadnavisांची भेट ही अनेक गोष्टींसाठी आपल्याला raj thackeray यांची होताना पाहायला मिळते आणि त्या दृष्टीनं ते आपल्याला मागची पण भेट ही आपल्याला होताना दिसलेली होती. यंदा देखील.